नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा म्हणून झी मराठीने सुद्धा कंबर कसली आहे. काही दिवसापूर्वी झी मराठीवर लक्ष्मी निवास ही मालिका दाखल झाली होती. या कौटुंबिक मालिकेला सध्या चांगली पसंती मिळताना दिसते. यासोबतच तुला जपणार आहे ही हॉरर आणि थ्रिलर मालिका सुद्धा प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करते. तर इच्छाधारी नागिन ही मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. यासोबतच आजपासून म्हणजे पंधरा मार्च पासून चल भावा सिटीत हा नवा कोरा कार्यक्रम झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. अशातच आता नव्या मालिकेची घोषणा झी मराठीने केली आहे. तर या नव्या मालिकेचं नाव आहे देव माणूस मधला अध्याय. झी मराठीवरील देव माणूस एक आणि देव माणूस दोन या दोन्ही मालिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तर याचाच एक भाग म्हणून देव माणूस तीनची घोषणा नुकतीच झी मराठीने केली आहे. त्याचा एक टीजर झी मराठीने शेअर केला आहे. या टीजरमध्ये एक लेडीज टेलर कपडे शिवताना दिसतोय. आता या मालिकेत पुन्हा एकदा किरण गायकवाड दिसणार का की दुसरा अभिनेता दिसणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. किरण गायकवाडने देवमाणूस या मालिकेला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं होतं. त्यामुळे साहजिकच पुन्हा एकदा किरण गायकवाडच या मालिकेत झळकेल असा विश्वास प्रेक्षकांना आहे. तर देवमाणूस तीन या नव्या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.